साईयोग फाउंडेशन राहताद्वारे सालाबादप्रमाणे एक जुलै रोजी वृक्षारोपण सप्ताहाची पहिल्या दिवशी कातनाला बनकर वस्ती रोड परिसरात बालकुवा जातीच्या बांबू रोपांचं रोपण करून उत्साहात सुरुवात करण्यात आली. तसेच पुढे सहाही दिवस राहता व परिसरात वृक्षारोपण करण्यात येणार आहे. फाउंडेशनद्वारे वर्षभर या दिवशी या वृक्षांचं संगोपन करण्यात येणार आहे. शेवटच्या दिवशी सात जुलैला झाडांचा दहावा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात येणार आहे. याप्रसंगी साईयोग फाउंडेशनचे सदस्य व राहाता नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. डॉक्टर डे निमित्त राहाता परिसरातील वैद्यकीय क्षेत्रातील ज्येष्ठ व सेवाभावी कार्य केलेले डॉक्टर पांडुरंग गुंजाळ यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच त्यांचा फेटा बांधून श्री साई शाल व गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. दहेगाव ग्रामस्थांच्या वतीने साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांचाही सत्कार करण्यात आला. फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य विलास वाळेकर यांचा वाढदिवसानिमित्त सन्मान करण्यात आला. साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं. गुड मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष अरुण मोकळ यांनी वृक्षारोपणाचं महत्त्व विशद करत फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक केलं. डॉक्टर पांडुरंग गुंजाळ यांनी डॉक्टर डे साजरा करण्यामागील कारण कारणीमीमांसा विशद करत निसर्ग संवर्धनात फाउंडेशनचं चालू असलेलं कार्याची प्रशंसा केली. तसेच यापुढेही हे कार्य अधिक जोमात चालू राहावे ही अपेक्षा व्यक्त केली आहे. सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी डॉक्टर पी जी गुंजाळ, राहाता नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष संजय सदाफळ, डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, राहाता नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक राहुल खलिपे, राजेंद्र बांगर, प्रकाश पुंड, अरुण मोकळ, बाळासाहेब गाडेकर, दशरथ तुपे, ॲडव्होकेट गोरखनाथ दंडवते, संजय बाबर, भाऊसाहेब बनकर, राजू वायकर, मोहन तांबे, विष्णू गाडेकर, उज्ज्वला गाडेकर, माधुरी माळवे, साईशा चव्हाण, संदीप डांगे, अनिल सातव, सीताराम बावके, ज्ञानेश्वर आरणे, मिलिंद बनकर, बबलू फटांगरे, रवींद्र धस, व्यंकटेश अहिरे, नारायण गाडेकर, रंगनाथ सदाफळ, शिवाजी पोटे, सुभाष दंडवते, परमेश चव्हाण, अर्जुन चव्हाण, बाळासाहेब तारगे, भागवत वाघमारे, अंकुश गांधी, प्रशांत माळवे, प्रभाकर नावकर, संजय गोयर, रवी निकाळे, सोन्या लांडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि त्यांचे सहकारी, विशेष म्हणजे मेनली डॉक्टर बापूजी आणि त्यांचे सगळं सहकारी यांचा प्रथमतः आभार. आणि आज डॉक्टर्स डे आहे, यानिमित्त विशेष तुम्हाला सांगायचं म्हणजे आज का साजरा केला जातो याविषयी थोडं बोलतो. डॉक्टर बि बिधानचंद्र रॉय हे डॉक्टर होते, उत्तम फिजिशियन होते आणि ते पश्चिम बंगालचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांनी खूप चांगलं काम केलं आणि ते त्यांचं विषय म्हणजे असं आहे की एक जुलैला अठराशे ब्याऐंशी त्यांचा जन्म झाला आणि एक जुलै एकोणीसशे एकसष्टच्या आसपास त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे एकाच दिवशी त्यांचं हे झालं आणि त्यांची एक आठवण म्हणून एकशे एक्क्याण्णवपासून आपण आधी भारतात सुरू केलं आणि जागतिक लेव्हलला डॉक्टर डे आज साजरा केला जातो. तुम्ही सगळ्यांचे प्रथम परत परत खूप खूप आभार की आजचा दिवस साधून सत्कार केला एका डॉक्टरांचा. डॉक्टर बापूजींना आपण धन्यवाद. आणि हे साऊ साई फाउंडेशनचे जे उपक्रम आहेत ते खरोखर स्तुत्य आहेत. अशीच सेवा त्यांच्या हातून परमेश्वर घडून आणो एवढी सदिच्छा बाळगतो. Thank you.
धन्यवाद सर. आज अत्यंत सुंदर असा दिवस आहे. आपण वृक्ष सप्ताह या ठिकाणी साजरा करत आहोत. अठरा पगड जातीमध्ये माझा धर्म मोठा, या भारतात लेकरांसाठी नाही तोटा, वृक्षाविना होईल या पृथ्वीचा गोटा. कारण जर वृक्ष लागवड जर केली नाही तर या पृथ्वीचा जर गोटा जर झाला तर आपल्याला मौल्यवान ज्या या वृक्षांकडून मिळणारी जी संपत्ती आहे ती मिळणार नाही. आणि म्हणून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं जरी म्हटलं असतं तर खऱ्या अर्थाने आपण वृक्षांना जर मित्र मानलं तर जगातल्या सगळी संपत्ती गोळा केली आणि त्या संपत्तीतून जर खऱ्या अर्थाने जर वृक्षाने एक दिवस ऑक्सिजन द्यायचा बंद केलं तर एक तासभर सुद्धा त्या संपत्तीतून आपण ऑक्सिजन खरेदी करू शकणार नाही. एवढं मोठं योगदान या वृक्षांच्या माध्यमातून असतं. वृक्ष जन्मापासून तर मृत्यूच्या शेवटापर्यंत आपल्याला साथ देत असतात. आणि म्हणून वृक्षांच्या माध्यमातून जे देणं आपल्याला या पृथ्वीवर आहे, जीव जीवस्य जीवनम असं जे म्हटलं जातं, या साखळीमध्ये, या जीवांच्या साखळीमध्ये आपण कुठेतरी मनुष्य म्हणून अडथळा आणत असतो. आणि म्हणून हे जे जीव आहे स्वतःला सांभाळत असतात, पण मनुष्य त्याच्यामध्ये खोडा घालत असतो. हा खोडा घालणारा मनुष्य ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो त्या त्या ठिकाणी संयोगासारखे जे ग्रुप आहेत त्या खोडा घालणाऱ्या माणसावर अंकुश ठेवण्याचं काम करत असतात. आणि म्हणून राहता नगरीमध्ये जे असे विघातक गोष्टी असेल त्याला विधायक वृत्तीमध्ये परिवर्तित करण्याचं काम सहयोगा ग्रुपच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून या सप्ताहाच्या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी आज या खऱ्या अर्थाने मी आगंतुक आलो, पण ज्यांनी ज्यांनी वृक्ष लागवड केला त्यांची जपवणूक करतात. वृक्ष लावणं सोपं आहे, पण त्याचं संवर्धन करणं, त्याची वाढ करणं हे खऱ्या अर्थाने कष्टाचं जिकरीचं काम आहे. आणि हे काम सहयोगाच्या माध्यमातून होत असतं. इतकं सुंदर काम म्हणजे देवाला एक वेळेस नमस्कार केला नाही तरी चालेल, परंतु वृक्षाचं वृक्षाला नमन करणं हे खऱ्या अर्थाने पृथ्वीवरच्या सर्व मानवाचं परम कर्तव्य आहे. हे परम कर्तव्य प्राधान्यक्रमाने करणारे सहयोगा ग्रुपचे सर्व सन्मान्य सदस्य हे करत आहे. सर्वांना राहता नगरीच्या सर्व नागरिकांच्या वतीने मी वंदन करतो. आणि आज या पृथ्वी तलावर खऱ्या अर्थाने वृक्षांची गरज आहे. जसं अमेरिकेमध्ये ज्यावेळेस त्यांची लोकसंख्या आपल्या सहापट कमी आहे, पण वृक्ष आपल्या चारपट जास्त आहे. त्यांचे दर हजारी दर प पुरुषी दर माणसी दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर एवढे वृक्ष आहेत आणि आपल्याकडे माझ्या मते दोन अंक्यामध्ये आहेत. मग हा जो समतोल आहे तो कसा साधायचा, तर आपल्यासारखी माणसं जी निसर्गा निसर्गासाठी काम करतात त्या सर्व माणसांना मी शुभेच्छा देतो. आज डॉक्टर डे आहे. या डॉक्टर डे निमित्त खऱ्या अर्थाने सहयोगाचे सर्व सदस्य डॉक्टर्स आहेत आणि ते वेगवेगळ्या आजारावर निदान करत असतात, त्याच्यावर उपचार करत असतात. त्याचबरोबर समाजामध्ये स खऱ्या अर्थाने समाजाचं आरोग्य सांभाळणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांनाही डॉक्टर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्या सहयोग ग्रुपचे सन्माननीय ज्येष्ठ सदस्य आदरणीय वाळेकर काका यांनाही त्यांच्या वाढदिवसानिमित्त जीवित शरद शतम अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणी धन्य मी थांबतो. सर्वांना या वृक्ष सप्ताहाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.